नमस्कार, मी समाधान वनसाळे. आपण अ, इथं कॉटेजमध्ये आलेलो आहोत, जे सरकारी कॉटेज आहे पंढरपूरचं. तर या ठिकाणी अ, बऱ्याच दिवसापासून अ, नगरपालिकेच्या काही अ, मागण्यासाठी त्यांनी अ, आंदोलनाला बसले होते आणि दोन दिवसापासून त्यांनी अन्नत्याग केला होता आणि त्यांनी आज इथं कॉटेजमध्ये आलेले आहेत. नमस्कार, कशी तब्येत आहे?
नमस्कार. तब्येत आता बरी आहे. जरा काल तब्येत जरा ढासळली, त्यामुळे त्यांनी इमर्जन्सी त्यामुळे मला ॲडमिट केलं. सलाईन वगैरे त्यांनी चालू केलेले आहेत आणि आमच्या ज्या मागण्या आहेत त्या जनहितार्थ मागण्या आहेत आणि धोरणा धोरणात्मक बदल घडवण्यासाठी आमच्या मागण्या आहेत. नगरपालिकेच्या हिताच्या मागण्या आहेत. नगरपालिकेला त्यातून टॅक्स मिळणार आहे, भाडं मिळणार आहे, अशा आमच्या मागण्या आहेत की त्यामध्ये आम्ही सहा हजार गाड्याची मागणी केलेली आहे. सहा हजार गाड्या वाढल्या तर नगरपालिकेला महिन्याला तीन कोटी रुपये उत्पन्न आणि वर्षाला छत्तीस कोटी रुपये उत्पन्न होणार आहे. ह्या जन त्यांच्याच हिताच्या बात सगळ्या गोष्टी आहेत, तरी पण त्यांनी कोणतीही कारवाई करत नाही. आता आम्ही चार दिवस धरणे आंदोलन केलं, दोन दिवस आमचं अन्नत्याग उपोषण चालू आहे. आमची तब्येत जरा ढासळल्यामुळे आम्हाला इथं त्यांनी ॲडमिट केलेलं आहे. पण त्या अधिकाऱ्यांना मी सांगू इच्छितो, माझ्या किंवा माझ्या सहकाऱ्यांच्या जर तब्येतीला काय झालं तर सर्वस्वी जबाबदार म मुख्य अधिकारी सी ओ साहेब हेच राहतील.
बरं, कधी ॲडमिट कधी झाला तुम्ही?
काल संध्याकाळी मला इथं ॲडमिट केलं त्यांनी आणून आणि तिथून थोडासा बी पी वाढल्यामुळे त्यांनी इथं ॲडमिट केलं मला.
बरं, काय काय झालं नेमकं? काय अधिकारी येऊन काय भेटून गेले का?
अधिकारी डॉक्टर वगैरे आले, ते अधिकारी काय आले नाहीत अजून.
डिस्चार्ज वगैरे काय बोलले का, होणार आहे का?
डिस्चार्ज आता आज देतो म्हणलेत, बघू आता किती वाजता डॉक्टर येऊन तपासून डिस्चार्ज देतील.
बरं, आता तब्येत आहे का व्यवस्थित?
हां, व्यवस्थित आहे.
तर अ, दोन तीन दिवसापासून अन्नत्याग यांनी केलेला आहे आणि या अ, कॉटेजमध्ये आले तर त्याच अ, अनुषंगाने यांना भेटण्यासाठी काही समाजसेवक या ठिकाणी आलेले आहेत. अरुणभाऊ आहेत, परत अ, इकडं सोनू माने आहेत, असे ब बरेच समाजसेवक या ठिकाणी आलेले आहेत. अ, तर दादा नमस्कार.
नमस्कार.
या
खरं तर पहिलं या पंढरपूर एक तीर्थक्षेत्र मानलं जातं. पंढरपूरच्या या तीर्थक्षेत्रामध्ये जर नगरपालिकेला त्यांचं जर हे वाढवायचं असेल किंवा पंढरपूरची कॅटेगरी वाढवायची असेल, पंढरपूरचं तर त्यांच्या निधी वाढवायचा असेल तर त्यांना जवळजवळ सरकारकडून सात कोटी रुपये वा आषाढवारीला येतात. मग त्या सात कोटीचं काय करतायत हे आज तगात कोणालाच कळलं नाही. सात कोटी खर्च करतायत का नाही, का कोण खातं त्यामध्ये, कोण त्यात त्यामध्ये दलाल आहेत कोण, हे पण कळत नाही. परंतु आज सामाजिक एक संघटनेचे जे अध्यक्ष आहेत आमचे अतुल करंडे, ते अतुल करंडे जवळजवळ आठ ते दहा दिवस झालं त्या नगरपालिकेच्या समोर काही नगरपालिकेच्या विषयावर तिथं उपोषणाला बसलेले आहेत. आज धरणं आंदोलन जवळजवळ आठ दहा दिवस चालू आहे. त्या आठ दहा दिवसामध्ये त्यांनी आज तागायत आज तागायत त्याच्यावर विचार केलेला नाही आणि कोण त्यांना भेट पण दिली नाही. दुसरी गोष्ट अशी की त्यांना ह्यावर विचार होत नाही म्हणून त्यांनी त्याच्या पुढचा पवित्रा उचलला की ती अन्न त्याग केला त्याने, म्हणजे आमरण उपोषणाला बसलेले आहेत. आज दोन दिवस झाले ते आमरण उपोषणाला बसलेत, परंतु आमरण उपोषणाला बसल्यानंतर त्यांची तब्येत खालावली. त्यांना बी पी आहे आणि त्या बी पी वाढल्यामुळं त्यांना इथं सरकारी आपला उपजिल्हा रुग्णालय आहे पंढरपूरचं, तिथं त्यांना ॲडमिट केलेलं आहे. आपणच आत्ता त्यांची मुलाखत घेतली, आत्ता बघितलं आहे आणि आपण दाखवताही. तर त्याच्यावर मला वाटतं मुख्य अधिकाऱ्यांनी, मुख्य अधिकारी साहेब आहेत ते तत्पर आहेत, क मला वाटतं मग काम त्यांचं चांगलं आहे. मग असं असताना ते जाणून बुजून हटवादीपणा का करत आहेत याचं काय अजून कोडं सुटलं नाही. मला वाटतं या मुख्य अधिकारी साहेबांनी पंढरपूरच्या ज्या समस्या आहेत त्या ह्या समस्यावर लक्ष घातलं पाहिजे. बरं, धरून चाला आजपर्यंत तुम्हाला तुमच्या कर्मचाऱ्यांनी किंवा तुमच्या काही अधिकाऱ्यांनी तुम्हाला सांगत नसतील, परंतु जे सामाजिक कार्यकर्ते तुमच्या या विषयावर उपोषणाला बसलेले आहेत, धरणं आंदोलनाला बसले आहेत, त्याचा तरी विचार करा. तुम्ही लोकांना काय मारायला बसलेत का? मग या लोकाला आज उपोषण, आमरण उपोषण करण्याची पाळी का आली? धरणं आंदोलनाला बसल्या त्यावेळी जर तुम्ही त्यांना भेटले असते आणि त्यांचाच विचार केला असता, त्याच्यावर काहीतरी तोडगा काढला असता, तर मग ते आता आमरण उपोषणाला बसायची पाळी आली नसती त्यांना. मला वाटतं नगरपालिका ही हटवादीपणा करते. नगरपालिकेचे मुख्याधिकारी असतील, बांधकाम अधिकारी असतील, तुमचे ते आरोग्य अधिकारी असतील, तिथले जे जे अधिकारी आहेत ते सगळे हटवादीपणा करत आहेत. मग यांना कोणाचा पाठिंबा आहे? आमदारांचा पाठिंबा आहे पंढरपूरच्या? कुणाचा पाठिंबा आहे? मग जर इथले आमदार आज समाधानदादा आवताडे म्हणून इथले आमदार आहेत, क्रियाशील आमदार आहेत, मग आमदारांनी लक्ष घालायला नको का? आज हे उपोषणाला बसले तर आमदारांनी काय विचार केला आठ ते दहा दिवसामध्ये धरणं आंदोलन केल्यानंतर? मग आमदार साहेबांचं ही काम नाही का? मग आमदार साहेबाला माझी विनंती आहे, आपण या नगरपालिकेच्या मुख्य अधिकाऱ्यावर अंकुश ठेवा, मुख्य अधिकाऱ्यांना समजावा, समज द्या आणि हे गोरगरिबाची अशी परीक्षा बघू नका. एखाद्या यांना जर काय झालं, यांच्या जीवाला काय झालं, ते जबाबदारी कोण घेणार आहे? यांची लेकरं बाळं वनवासी झाली, घरातले आई वडील असतात, जर ह्यांच्यावर जर उपासमारीची वेळ आली त्यानंतर तर त्याला जबाबदार कोण असणार आहे? आमदार असणार आहेत का? कोणचे नेते आहेत तुमच्या पाठीमागं? नगरपालिकेच्या पाठीमागं असे कोणचे नेते आहेत की तुम्ही त्यांच्या जीवावर हटवादीपणा करून लोकांच्या, पंढरपूरच्या जनतेच्या आरोग्याशी आणि भावनेशी खेळताय? तुम्हाला हे महागात पडेल. नगरपालिकेला माझी कोळी महासंघाच्या वतीनं, जय भवानी बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं माझी त्यांना सक्त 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 ताकीद बी आहे आणि विनंती आहे की साहेब आपणास विनंती करतोय, आपण या प्रश्नावर लवकरात लवकर तोडगा काढा. यांना तुम्ही एक महिन्यापूर्वी आश्वासन दिलंय, मग जर एक महिन्यापूर्वी त्यांना आश्वासन दिलं असेल तर एक महिन्याच्या नंतर पण हे धरणं आंदोलना बसतात, उपोषण करतात, ह्याचं कारण काय? म्हणून माझी एक विनंती आहे, याच्यावर लवकर लवकर तोडगा काढा. आरोग्य आरोग्य विभाग असेल, तुमचं बांधकाम विभाग असेल किंवा अन्य कोणचं तुमचं उघडलेलं ॲप आहे तुम्ही की तक्रार कुणाला करायची असेल तर ह्या माझ्या ह्याच्यावर ॲपवर तक्रार करा. परंतु इथं आता आमचे शांतीनाथ रोकडे हे पण यांच्या बरोबर ह्याला बसलेले आहेत धरणे आंदोलनाला. शांतीनाथ रोकडे यांना पाच दिवस झालं तक्रार केली आहे त्यांनी तुमच्या त्या ॲपवर, परंतु अजून त्याचा विचार केला जात नाही. मग कसला ॲप आहे तुमचंही? दिशाभूल करू नका जनतेची. पंढरपूरची पंढरपूरच्या जनतेची दिशाभूल करत असाल, आरोग्याशी खेळत असाल तर तुम्हाला तुमच्या पाठीमागं आम्ही सामाजिक कार्यकर्ते म्हणून तुमची झोप उडवल्याशिवाय राहणार नाही. नगरपालिकेला माझी ही ताकीद आहे. सर्व सामाजिक संघटनेला बरोबर घेऊन तुमच्या अन्यायाविरोधात, तुमच्या हटवादीपणाच्या विरोधात मी आंदोलन लावून तुम्हाला जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर अशाच पद्धतीनं कसं आहे की इथं कॉटेज असल्यामुळं बरेच पेशंट इथं आहेत. तर थोडक्यात मत म्हणा केस आता इथं बघितलं तर जे स नगरपालिकेसाठी किंवा नगरपालिकेच्या जे काही कारभार आहे त्याच्या विरोधात लढणार आहे आणि जे पंढरपूरमध्ये बरेच प्रश्नावर आवाज उठवतात वगैरे, तुम्ही एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून तुम्ही सातत्यानं दादा पुढे येत असतात, तर ह्याच्यानंतर तुम्ही अशीच लोक येऊन पुढं काय असं मोठं नियोजन करणार आहेत काय?
तसं काय नाही, आता माणूस म्हणून आपण जन्माला आल्यामुळं माणसाचं काही कर्तव्य काय आहे की सर्व आता इथं अतुल मामा आहे, त्यांनी उपोषण केलं होतं कारंडी, ते त्यामुळं मला माहिती मिळाली की असं असं इथं इथं असे ॲडमिट आहे, त्यांची प्रकृती खराब आहे. मग आपण म्हणलं हे त्यांनी लोकांच्या हितासाठी काम करतात, अशा व्यक्तीची आपल्याला म्हणजे जास्त जावळीक केलेली आपल्याला किती बी चांगली, म्हणून त्यासाठी त्यांना मी बघायला आलो. तर त्यांना विचारलं की बाबा काय काय कसं म्हणजे तुम्ही कशामुळं तुम्ही आंदोलन केलं, कशामुळं? मग त्यांच्या बोलण्याच्या उद्देशानं आपल्याला असं कळालं की ह्यांनी जे काय करतात ती लोकांच्या हितासाठी, गोरगरिबांच्या मदतीसाठी करतात. आणि त्यातून मग सरकार जी आहे म्हणजे नगरपालिका, नगरपालिकेच्या विरोधात त्यांनी आंदोलन केलं आहे, हे सर्व मान्य आहे. पण त्यासाठी मला तर असं वाटतं की एक कमिटी मीटिंग बसवून त्याच्यामध्ये हे सर्व कागदपत्रे जे काय पुरावा करण्यात येईल अशा प्रकारे, आणि समानदादा असो, प्रशांत मालक असो वगैरे आणि काही नेते असो सर्वजण, ते सर्वांनी मा माझं तर असं एक वैयक्तिक मत आहे की गोरगरिबाच्या मदतीसाठी तुम्ही रस्ते आज आता रस्ते वगैरे सर्व इथले बघतायच तुम्ही, सगळीकडे खड्डे झालेले आहेत. भोसले चौक म्हणा, इकडं कॉटेजचा मेन रुग्णालयाचा रस्ता आहे तो बी पूर्ण तिथून गाडी जाऊ शकत नाही. पेशंट डिलिव्हरी वगैरे असते त्यांना घरी सोडण्यासाठी सोयीस्कर रस्ता पाहिजे, चांगला रस्ता पाहिजे. आणि ते बी गैरसोय इथं बघायला भेटते. झोपडपट्टी भाग असो, आंबावे पटांगण इकडचाच भाग असो तरी दिसतं आपल्याला गोविंदपुरा, तिथं खड्डे वगैरे ब्लॉक वगैरे सगळे जिकडे नाजूक झाले. ह्याच्याकडे सर्व प्रशासन आम्ही लक्ष देऊन सी ओ साहेबांनी म्हणा हे ते ही पाठपुरावा करावा आणि न्याय द्यावा. नाहीतर आम्ही सकल हिंदू समाजच्या माध्यमातनं आणि एकविरा प्रतिष्ठा प्रतिष्ठानच्या माध्यमातनं मामांना सपोर्ट करून कारंडे मामांना आम्ही पुढं काय तर जन आंदोलन मोठं करायला याचा इशारा आत्ताच आम्ही इथं देतो. भाऊ वगैरे सर्व काकासाहेब बोराडे आहेत, असे लोकांच्या हितासाठी आणि लोकांची जी जाणीवपूर्वक काळजी करतो म्हणून मैदानात उतरतात त्या सर्वांना आम्ही एकत्र घेऊन आम्ही काय तर मोठं नियोजन करून मोर्चा आम्ही नगरपालिकेवर काढायचा इशारा इथे देतो.
तर अ, इथं नगरपालिकेच्या जे काय अ, खड्डे असतील किंवा पंढरपूरचं डेव्हलप झालं पाहिजे. पंढरपूर हे लाखो म्हणजे लाखो भाविक इथं दरवर्षी येत आहेत, महिन्याला येत आहेत वगैरे, परंतु तसं शिर्डीसारखं किंवा स्वामी वगैरे यांची मंदिर असेल त्यांच्यासारखं डेव्हलप झालेलं नाही. काका सांगा की कशा पद्धतीने केलं पाहिजे, कारण की आज तुम्ही बऱ्याच वर्षापासून सामाजिक कार्य करतात, भाव करत आहेत, दादा करत आहेत वगैरे, तर ह्याच्या आता ह्यांच्या पाठीमागे तुम्ही सगळी उभं राहणार काय?
राहणार नाही. जर जनसेवेसाठी जर ते माणूस जर उपोषणाला बसलेला असेल, सामाजिक कार्यकर्ता, तर त्याच्या पाठीमागं उभं राहणारच आम्ही सगळे. आणि मंदिर समिती तर काय, मंदिर समिती इतर शिर्डीच्या धर्तीवर कुठलाच विकास नाही इथं मंदिराचा. अनेक समस्या आहेत तशा बघायला गेलं तर.
तर अ, असं अ, मत आहे की यांना अ, हे बहुतेक आता काही दिवसानंतर हे अ, जन आंदोलन मोठं होण्याची दाट शक्यता आहे. कारण की अ, सामाजिक कार्यकर्ते जे काय ज्या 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 परीनं सामाजिक कार्य क करण्याची वेळ येते त्या पद्धतीनं अ, अरुणभाऊ असतील, सोनूदादा असतील किंवा काकासाहेब असतील, असे बरेच लोक सातत्यानं पंढरपूरच्या विषयावरती अ, मु- मुद्दे उचलत असतात. तशाच पद्धतीनं आज या ठिकाणी कारंडे अ, यांनी अ, यांचं प थोडंसं उपोषणाला बसल्यामुळं काय अ, तब्येती खालवल्यामुळं अ, इथं कॉटेजमध्ये आलेले आहेत. आणि येणाऱ्या काळामध्येच आता आपल्याला समजेल की अशी अ, मिळून अ, जन अ, आक्रोश मोर्चा काढण्याचं यांची अ, मागणी आहे किंवा असं यांनी बोललं जातं. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.